नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Raj food delights या चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचे थालीपीठ. तुम्ही याला थालीपीठ पण म्हणू शकता किंवा पराठे पण म्हणू शकता, कारण आपण हे न लाटता बनवलेले आहे. चला तर मग मी इथे साधारणतः अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याला कापून घेतलेला आहे आणि साल न काढता त्याला किसून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही साल काढून घेऊ शकता आणि नंतर किसून घेऊ शकता. साधारणतः एक वाटी असा आपला किस तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण एक वाटी गव्हाचे पीठ ॲड करणार आहोत आणि अर्धा वाटी बेसन. तुम्ही याच्यामध्ये ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठसुद्धा ॲड करू शकता. माझ्याकडे नव्हतं, मी नाही केलेलं आहे. तर इथे आपण घेतलेलं आहे पाच ते सात हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण याला छान मिक्सरला बारीक करून आपण ही पेस्ट करून याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आणि इथे आपण थोडं जिरे, ओवा, हळद आणि चवीपुरतं मीठ घालून ते सुद्धा यामध्ये ॲड करून घेऊया. आणि हो, तुमच्याकडे कशा प्रकारचे दुधी भोपळ्याचे पराठे बनवतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि माझी रेसिपी आवडल्यास ते सुद्धा मला सांगा. आणि इथे आपण एक बारीक कापलेला कांदा, टोमॅटो ते सुद्धा ॲड करून घेतलेला आहे. आणि पहिले थोडं पाणी टाकून घ्या आणि नंतर त्याला असं थोडं मिक्स करून घ्या, कारण आपल्या गव्हाच्या पिठामध्ये आणि बेसनामध्ये असे बऱ्याच प्रकारचे लंग्स असतात. तर त्याला चमच्याच्या साहाय्याने असं हळूहळू फेटून घ्या. जोपर्यंत ते लंग्स असे व्यवस्थित होत नाही तोपर्यंत त्याला असं फेटून घ्या आणि पाणी थोडं थोडं ॲड करत चला. तर बघू शकता तुम्ही इथे असं चमच्याच्या मदतीने छान थोडं हळूहळू मोडत चला आणि त्याला फेटत चला. बघू शकता तुम्ही इथे इथे मला थोडं घट्टसर वाटलं तर मी थोडं असं पाणी ॲड केलं त्यामध्ये. बघा, अशा प्रकारची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. आणि इकडे मी एका बाजूला तवा तापायला ठेवलेला आहे. तव्याला असं छान तेल लावून घ्या. एकदम सोपी पद्धत आहे ही, तुम्ही करून बघा. कोणी कोणी लाटून पण बनवतात, पण मला लाटायचा थोडा कंटाळा आला, त्यामुळे मी अशा प्रकारे करून बघितले. बघू शकता तुम्ही. आणि डोशाप्रमाणे जसा आपण डोसा पसरवतो तशाप्रमाणे मिश्रण असं तव्यावर पसरवून घ्या. पसरवल्यानंतर त्यावरून थोडेसे असे तीळ घाला. तीळने छान असं त्याला स्व एक स्वाद येतो, छान लागतात खायला, रुचकर लागतात. आणि वरून थोडंसं असं दोन ते तीन थेंब तेल घाला आणि त्याला थोडंसं एका साईडला पाच एक मिनटं तरी खरपूस भाजून घ्या, कारण आपल्या सर्व भाज्या इथे कच्च्या घातलेल्या आहेत, त्यामुळे त्याला मागून पुढून छान असं त्याला पाच ते दहा मिनटं होऊ द्या. तर बघू शकता तुम्ही इथे तसंच दुसरा पण आता ज्या सांगितल्याप्रमाणे त्याचप्रमाणे त्या असं पसरवून घ्या.
आहे की नाही मैत्रिणींनो, एकदम सोपी पद्धत, ना लाटायची झंझट ना पीठ मळायची झंझट. पटकन मिश्रण तयार करा आणि तव्यावर पसरवून घ्या. अशाच प्रकारे पसरून घ्या आणि त्यामध्ये थोडेसे तीळ घाला आणि थोडंसं एक दोन थेंब तेल घाला वरून आणि एका साईडला भाजून झाल्यास प दुसऱ्या बाजूला पलटून घ्या. बघू शकता हा किती छान असा कलर आलेला आहे आपल्या डोशाला. बघा अशा प्रकारे एक दोन तीन तुम्हाला जितके हवे तितके तुम्ही करून घेऊ शकता. आणि बघा फक्त त्याला आपल्याला पाच ते दहा मिनटं असं होऊ द्यायचं आहे, कारण आपल्या सर्व भाज्या कच्च्या आहेत. टोमॅटो, कांदा, आपला दुधी भोपळा सर्व आपण त्यामध्ये कच्चं मिश्रण घातलेलं आहे. बघा किती छान असा कलर आलेला आहे. बघा तर तयार आहे आपले एकदम साध्या सरळ पद्धतीने होणारे दुधी भोपळ्याचे थालीपीठ. तर बघू शकता तुम्ही इथे त्याला दह्यासोबत, नारळाच्या चटणीसोबत किंवा मग शेंगदाण्याच्या चटणीसोबत सेव करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Bye bye.